हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज आम्ही आलेलो आहोत पंढरपूर यात्रा फिरायला, जी आषाढी एकादशीनंतर सुरू झालेली आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती छान छान आहे पाळणे वगैरे बसण्यासाठी, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. तर तुम्ही नक्की या, जी सध्या सुरू आहे. आणि यामध्ये खेळण्याबरोबर खाण्यासाठी खूप छान छान पदार्थ आहे, घेण्यासाठी खूप छान छान बँगल्स आहेत, गळ्यातले आहेत, जे 10 रुपयाचं असेल, 20 रुपयाचं असेल, 100 रुपये, 200 रुपये, जसं आपण घेईल तसं. टॅटू काढण्यासाठी आहे, बरंच काही काही आहे. यात्रा म्हटलं की सर्वच असतं, जे सगळ्यांनाच माहिती आहे. पण खूप छान एन्जॉय होतो. सुट्टीचा पिरियड आहे, शनिवार रविवार छान एन्जॉयमेंट असते लहान मुलांसाठी पण. आणि आपल्या कसं लहान मुलांबरोबर टाईम स्पेंड होतो, छान वाटतं तेवढंच. अजून एक आम्ही अशी गोष्ट पाहिली की स्टॅच्यू केलेला मुलगा आहे. थोडं वाईट वाटलं त्याला बघून, कारण त्याचे डोळे वगैरे त्याचा म्हणजे त्या कलरचा त्याला खूप त्रास होत असेल असं वाटत होतं मला, कारण त्याचे डोळे वगैरे खूप लाल झाले होते. तसंही बाकी सर्व एन्जॉय करायला खूप छान आहे. तुम्ही या, अवश्य भेट द्या. नंतर आम्ही मुलांसाठी थोडीशी खेळणी घेतली. फिरायलाही खूप छान छान आहे, नवीन नवीन घ्यायला आहे. नक्की भेट द्या पंढरपूर यात्रेला, जी सध्या सुरू आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.